आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
तुझ्या द्वारे म्हटल्या गेलेल्या प्रथम श्लोकाने आज एका महाकाव्याचा श्री गणेशा झाला आहे.
त्या महाकाव्याचा श्री गणेशा
इतक्या करुणाजनक दृश्याने का झालाय? त्यात इतक्या वेदना का आहेत? कारण आता जे घडणार आहे त्यात करुणारस प्रधान आहे. राम आणि सीतेच्या वियोगाची वेदना आहे. हे परमपिता, आपण हे कार्य मलाच का सोपवलंय? हे पुत्रा, तूच या परम यशाचा अधिकारी आहेस. तुझ्या तपस्येच्या फलस्वरूप तुला देखील माता भगवतीच्या सेवेचं भाग्य मिळणार आहे. त्यांच्या जीवनात तुला योगदान द्यायचं आहे. यासाठी हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुलाच या यशाचा भागीदार व्हायचंय असं नियतीचं विधान निश्चित आहे. तुझ्या द्वारे म्हटल्या गेलेल्या प्रथम श्लोकाने आज एका महाकाव्याचा श्री गणेशा झाला आहे.
त्या महाकाव्याचा श्री गणेशा
इतक्या करुणाजनक दृश्याने का झालाय? त्यात इतक्या वेदना का आहेत? कारण आता जे घडणार आहे त्यात करुणारस प्रधान आहे. राम आणि सीतेच्या वियोगाची वेदना आहे. वत्सा, करुणाच कलेचा शृंगार आहे. म्हणूनच तुला हे काम सोपवलं जातं, ज्यामुळे युगांपर्यंत मानवाला प्रभू श्री रामांच्या आदर्शांवर चालण्याची प्रेरणा मिळेल. ते राम आणि सीतेप्रमाणे त्याग करणं शिकतील. ते हे शिकतील की महानता त्यागात आहे, बलिदानात आहे. हे मुनी, तुला आमचा आशीर्वाद आहे की या पृथ्वीवर जोपर्यंत नद्या आणि पर्वतांची सत्ता राहील तोपर्यंत जगात रामायणाच्या कथेचा प्रचार होत राहील. आणि जोपर्यंत तू लिहिलेल्या रामायणाचा लोकांमध्ये प्रचार असेल तोपर्यंत तू माझ्या लोकांमध्ये निवास करशील.